हे बैलगाडीचं क्षे सोड इथं हार आणि नष्टीबाचा खेळ आहे लढत झाली त्यांच्यात पण पालटे झाले दुसरेच काय खरण आहे या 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 बाहेर आहे गावाले आजिबा स्क्रीनवर निकाल घेऊ नका स्क्रीनवर निकाल आजिबा दाखवू नका सेमी तीन सुट्टू आहे शेवटला ठीक आहे आणि हा सेमीचा निकाल या ठिकाणी पेंडिंग ठेवला जातोय ह्या सेमीचा निकाल शेवटला दाखवला हा मोबाईल सापडला नाही बघा उय सांगा वळवा तिसरा सेमी मी वळवा चलाधिकारी पंच घ्या सगळे प्रेक्षक बाहेर घ्या बैलगाडीच क्षेत्र